समृद्धी महामार्गाचं आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar हे देखील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे. आमणे-इगतपुरी टप्प्याचं हे लोकार्पण झालेलं आहे. 3 टप्पे याआधी खुले करण्यात आलेले होते आणि त्यानंतर शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण कधी होणार आहे याबाबत निश्चित वेळ देण्यात आली नव्हती आणि अखेर या महामार्गाचं काम पूर्ण झाल्यानंतर अखेरच्या टप्प्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण झालं, ज्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री हे देखील उपस्थित राहिलेले आहेत. राज्याची राजधानी आणि उपराजधानी असा हा थेट प्रवास असणार आहे, सुसाट प्रवास होणार आहे. वेळ आणि अंतर ह्या दोन्ही गोष्टी या महामार्गामुळे वाचणार आहेत. इगतपुरी आमणे 76 किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आहे. 35 मीटर रुंद आणि 6 लेन असलेला दुहेरी बोगदा असा हा मार्ग आहे आणि ही दृश्य आपण पाहतोय. गाडी चालवताना उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आपल्याला पाहायला मिळत आहेत, तर अगदीच बाजूला मुख्यमंत्री Devendra Fadnavis बसलेले आहेत आणि पाठीमागे Ajit Pawar हे देखील बसलेले आहेत. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे आणि कारमधून प्रवास करताना आपण ही दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांचा हा समृद्धी महामार्गावरून एकत्र प्रवास आपण पाहतोय. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते महामार्गाचं लोकार्पण झालं आणि त्यानंतर या महामार्गावरून जातानाचा हा ताफा आपण पाहतोय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा समृद्धीवरून प्रवास पाहायला मिळतोय. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण झालेलं आहे आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे आपण पाहतोय प्रवास करतायत. महत्त्वाचा गेम चेंजर असा हा महामार्ग आहे. शेतकऱ्यांसाठी आणि प्रवाशांसाठी देखील अतिशय महत्त्वाचा हा महामार्ग. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री यांचा एकत्र प्रवास समृद्धीवरून करतानाचे दृश्य आपण पाहतोय. कुणाल,
नक्कीच तेजस, एकंदरीतच पाहायचं झालं तर या समृद्धी महामार्गाचा हा शेवटचा टप्पा आहे आणि या शेवटच्या टप्प्याचं देखील उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि काही वेळापूर्वीच हे तिघेही म्हणजे Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे या मार्गावरती आता प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि Eknath Shinde यांच्या हातामध्ये स्टेअरिंग आहे, बाजूला Devendra Fadnavis बसलेत तर मागे Ajit Pawar बसलेले आहेत. आणि आता काही वेळातच ह्या जे दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय की हे तिघेही आता समृद्धी महामार्गावरून प्रवास करतायत आणि प्रवास करून ते या बोगद्याच्या शेवटला येतील आणि त्यानंतर पत्रकार परिषद होईल आणि या कार्यक्रमाचा समारोप होईल.
अगदी कुणाल, आपण पाहतोय या महामार्गामुळे अनेक वेळ आणि अंतर ह्या दोन्ही गोष्टी वाचणार आहेत, मात्र शेतीसाठी या महामार्गाचा किती उपयोग होईल?
नक्कीच आपण जर पाहिलं तर अनेक वेळा असं म्हटलं जायचं की ज्यावेळेस भाज्या आपण मुंबईकडे एक्सपोर्ट करतो किंवा ट्रान्सपोर्टने आणल्या जातात त्यावेळेस त्या काही प्रमाणात खराब होतात, त्याला वेळ लागत होता. मात्र या महामार्गावरून सुसाट ज्या भाज्यांची आवक जावक जी आहे ती सुसाट होणार आहे, जेणेकरून जे शेतमाल आहे तो खराब होणार नाही, त्याला वेळ कमी लागणार आहे या ठिकाणी मुंबईला पोहोचवण्यासाठी. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा फायदा जो आहे तो शेतकऱ्यांना होणार आहे. त्याचप्रमाणे उद्योजक जे आहेत त्या उद्योजकांना देखील मोठा फायदा होणार आहे, कारण एकीकडे उपराजधानी आहे तर दुसरीकडे राजधानी आहे, या दोन्हींना जोडणारा हा समृद्धी महामार्ग आहे. जिथे 12 ते 13 तास लागत होते तिथे 8 तास लागणार आहेत, म्हणजे 5 तासांची बचत होणार आहे. त्यामुळे वेळेची सुद्धा बचत होणार आहे आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा शेतमाल ताजा ताजा मुंबईकडे सुद्धा पोहोचणार आहे.
अगदी कुणाल, याआधी 3 टप्प्याचं लोकार्पण समृद्धी महामार्गाचं झालेलं होतं आणि शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण कधी होणार आहे याबाबत निश्चित वेळ तारीख कळली नव्हती, मात्र आजचा दिवस आहे, समृद्धी महामार्ग हा अखेर पूर्ण झालेला आहे. 3 टप्प्यामध्ये चौथा टप्पा कधी पूर्ण होईल अशी स्थिती असताना आता चौथ्या टप्प्याचं देखील लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळे आता हा समृद्धी महामार्ग जो महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा असणारा मार्ग आज पूर्ण झालाय.
नक्कीच महाराष्ट्रासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा गेम चेंजिंग प्रकल्प असं वारंवार उपमुख्यमंत्री Eknath Shinde म्हणत होते आणि त्याचा आता शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण देखील झालेलं आहे. एकंदरीतच ठाण्यावरून नाशिकला जाण्यासाठी किंवा इगतपुरीला येण्यासाठी 2 ते 4 तास लागायचे, आता हा जो मार्ग आहे हा सोपा झालेला आहे, वेळ वाचवणारा झालेला आहे, कारण या मार्गावरून आपण अवघ्या अर्धा ते 30 ते 40 मिनिटांमध्ये आपण नाशिक गाठू शकतो किंवा इगतपुरी गाठू शकतो. अशा प्रकारे हा सुसाट असा हा वेगवान रस्ता झालेला आहे, समृद्धी महामार्ग झालेला आहे. आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar असतील, त्याचप्रमाणे Devendra Fadnavis असतील, हे आता या ठिकाणी पोहोचणार आहेत, काही वेळातच या ठिकाणी पोहोचतील. मात्र सर्व शेतकरी असतील, उद्योजक असतील, या सगळ्यांना फायदेशीर असा हा महामार्ग ठरणार आहे. गेम चेंजिंग प्रकल्प या प्रकल्पाला म्हटलं जातं. 701 किलोमीटरचा जरी तो संपूर्ण रस्ता असला तरी सुद्धा 8 तासामध्ये हा कव्हर करता येणार आहे, कारण वाहनांना ताशी 100 ते 120 वेग मर्यादा आहे ती नेमून दिलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच एक वेळ वाचवणारा हा प्रकल्प आहे. सर्वसामान्यांना वेळेवर पोहोचवण्यासाठी हा जो सुसाट मार्ग आहे तो आजपासून पूर्णपणे खुला करण्यात आलेला आहे.
अगदी कुणाल, आपण पाहतोय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी पाहायला मिळाले. इतर कोणते मंत्री आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित होते?
तेजस, आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar यांच्यासोबतच मंत्री दादा भुसे असतील, आमदार निरंजन डावखरे, आमदार हिरामण खोसकर यांसोबत राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर या सगळ्यांचा समावेश होता. आज सर्वच जण या ठिकाणी आलेले होते. त्याचप्रमाणे सरोज अहिर या नाशिकच्या आमदार आहेत त्या देखील पोहोचलेल्या होत्या. या सगळ्याच मान्यवरांच्या उपस्थितीत या समृद्धी महामार्गाचं लोकार्पण शेवटच्या टप्प्याचं जे आहे ते करण्यात आलेलं आहे. तेजस,
अगदी कुणाल, येणाऱ्या निवडणुकांसाठी विरोधक अर्थातच यावरती टीका करतील की पालिका निवडणुका आहेत म्हणून ह्या शेवटच्या टप्प्याचं लवकरात लवकर काम पूर्ण करून हा महामार्ग सुरू केलेला आहे. ज्यावेळी तिसऱ्या टप्प्याचं जेव्हा लोकार्पण होत होतं तेव्हा देखील काही अंशी टीका होऊ लागलेल्या होत्या. यावरती या टप्प्याचं लोकार्पण झाल्यानंतर पण अशीच काहीशी टीका आपल्याला पाहायला मिळेल का?
नक्कीच, या आधी देखील टीका झालेली आहे या चौथ्या टप्प्यावरून, कारण अनेक विरोधकांचं असं म्हणणं होतं की चौथा टप्पा जो आहे तो पूर्ण झालेला आहे, मग लोकार्पणाला एवढा वेळ का, अशा प्रकारची टीका देखील विरोधकांकडून करण्यात आली होती. मात्र आता या चौथ्या टप्प्याचं देखील उद्घाटन झालेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता, कारण हा समृद्धी महामार्ग फक्त एका जिल्ह्यापुरता मर्यादित नाहीये, अनेक जिल्ह्यांना जोडला जाणार आहे. त्यामुळे त्या त्या जिल्ह्यामध्ये या समृद्धी महामार्गाचा फायदा हा मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता हा गेम चेंजिंग प्रकल्पासाठी महायुती या समृद्धी महामार्गाचा देखील वापर करू शकतो आणि यावरून विरोधक मोठ्या प्रमाणात गदारोळ माजवण्याची शक्यता आहे किंवा टीका करण्याची शक्यता आहे. हा समृद्धी महामार्ग 3 टप्प्यात लोकार्पण झाल्यानंतर चौथ्याच टप्प्याचं लोकार्पण इतका वेळ का लागला अशा प्रकारचे सवाल देखील उपस्थित करण्यात आले होते. मात्र आता हा चौथा टप्पा देखील खुला करण्यात आलेला आहे. तेजस,
अगदी कुणाल सोबतच राहा. ही दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde यांच्या हस्ते समृद्धी महामार्गाच्या अखेरच्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे आणि याच महामार्गावरून तिघांनीही प्रवास केलेला आहे, गाडीमधून प्रवास केलेला आहे, महामार्गाची पाहणी त्यांनी केलेली आहे आणि महाराष्ट्राला समृद्ध करणारा आणि महाराष्ट्रातल्या ज्या ज्या ठिकाणाहून हा समृद्धी महामार्ग जातो त्या त्या जिल्ह्यांना लाभदायक आणि महत्त्वाचा ठरणारा हा महामार्ग असेल.
3 टप्प्यांचं ज्यावेळी लोकार्पण झालेलं होतं त्यावेळी देखील या रस्त्याची त्या त्या भागातील स्थानिकांना, ग्रामस्थांना आणि प्रवाशांना देखील फायदा झालेला आहे. आणि अखेर हा समृद्धी महामार्गाचा जो राज्यामधील अतिशय महत्त्वाचा असणारा महामार्ग ज्याचं शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळं अखेर आमणे इगतपुरी मार्गाचं लोकार्पण झाल्यानंतर समृद्धी महामार्ग हा अखेर पूर्ण झालेला आहे. 3 टप्प्यामध्ये त्याचं आधी लोकार्पण करण्यात आलं आणि शेवटचा टप्पा होता. अशा 4 टप्प्यांमध्ये समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालेलं आहे. इगतपुरी ते कसारा अंतर अवघ्या 8 मिनिटांमध्ये होणार आहे. त्यामुळं प्रवासाला गती येईल आणि माल वाहतूक आणि इतर शेतकऱ्यांसाठी देखील हा महामार्ग महत्त्वाचा असणार आहे, ज्याचं आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी लोकार्पण केलेलं आहे. मुंबईकरांना फक्त 8 तासामध्ये नागपूर जाता येणार आहे. नाशिक इथून mumbai फक्त 2.5 तासामध्ये गाठता येणार आहे. आणि समृद्धी महामार्ग हा 6 लेनचा आहे, 120 मीटर रुंदीचा हा रस्ता आहे, 701 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आहे आणि ताशी 150 किलोमीटर गतीनं तुम्ही प्रवास करू शकता या महामार्गावरून. तशी डिझाईन महामार्गाची करण्यात आलेली आहे. महामार्गावरती 65 उड्डाणपूल, 24 इंटरचेंज, कसारा घाटामधून जाताना 6 बोगदे असं या महामार्गाचं काम करण्यात आलेलं आहे. अनेक वाहनं आणि सोबतच पादचारी अंडरपास जाता येणार आहेत. इगतपुरी ते mumbai दरम्यान कसारा घाटाजवळ 8 किलोमीटर लांब जुळ्या बोगद्यांपैकी एक बनवण्यात आलेला आहे. अत्याधुनिक जर्मन तंत्रज्ञानावरती आधारित हा संपूर्ण महामार्ग असेल, ज्याचा फायदा हा महाराष्ट्राला अर्थातच होणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. माल वाहतूक करण्यासाठी शेतकऱ्यांना आपला माल लवकरात लवकर बाजारपेठेमध्ये पोहोचवायचा असतो आणि त्यामुळं सुलभ, कमी वेळ याच्यामध्ये हा रोड अतिशय महत्त्वाचा शेतकऱ्यांसाठी ठरणार आहे. सर्वसामान्यांसाठी देखील हा महामार्ग महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला संपूर्ण या महामार्गाचे फायदे काय आहेत, त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या विकासामध्ये किती गती झालेली आहे हे देखील पाहावं लागणार आहे. आमणे इगतपुरी शेवटच्या महामार्गाचं आज लोकार्पण झालं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या महामार्गाचं लोकार्पण झालंय. नाशिक इथून mumbai फक्त 2.5 तासामध्ये तुम्हाला पोहोचता येणार आहे. 701 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग असेल आणि याच महामार्गाचं लोकार्पण आज झालेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री शिंदे आणि पवार हे देखील उपस्थित होते. त्यामुळं आणि याच गाडीमधून त्यांनी प्रवास देखील केलेला आहे. त्यामुळे समृद्धी महामार्ग हा त्या त्या जिल्ह्यातील सगळ्यांना, ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना महत्त्वाचा असणार आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांना देखील खूप महत्त्वाचा मानला जाणारा हा महामार्ग आहे. आमणे-इगतपुरी टप्पा वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलेला आहे, ज्याचं उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते झालेलं आहे. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण अखेर झालेलं आहे. फडणवीस आणि शिंदेंचा एकाच गाडीमधून प्रवास करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये शिंदे हे गाडी चालवत होते तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे बाजूला बसलेले होते आणि पाठीमागेच Ajit Pawar हे देखील बसलेले पाहायला मिळाले. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, ज्याची प्रतीक्षा होती शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण कधी होईल, अखेर आजचा दिवस आहे. समृद्धी महामार्ग हा अखेर पूर्ण झालाय, शेवटच्या टप्प्याचं देखील लोकार्पण झालेलं आहे.
तेजस, आपण बघितलं तर हा एक महाराष्ट्राच्या भवितव्याच्या दृष्टीने किंवा महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा असा हा समृद्धी मार्ग आहे. आणि ह्या शेवटच्या टप्प्याचं जे उद्घाटन बाकी होतं, म्हणजे एक टनेल आणि एक गोलाकार ब्रिज असं हे एक अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बांधलेलं हे एक इगतपुरीचं कनेक्टर आहे. आणि त्या कनेक्टरचं उद्घाटन आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde यांच्या हस्ते झालं आहे. याच्यामुळे mumbai ते नागपूर हा प्रवास जो पूर्वी 18, 20, 22 तास किती लागायचे, मात्र तो आता फक्त 8 तासावरती आलेला आहे आणि सुसाट त्या समृद्धी महामार्गावरून जाता येणार आहे. आणि हा सुरुवातीचा जो मार्ग होता तो नागपूरपासून नाशिकपर्यंत येऊन बसलेला, पण नाशिकपासून पुढे त्याचं टप्प्याचं काम बाकी होतं. ते काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं याकडे फडणवीस यांनी जातीने लक्ष दिलं होतं आणि त्यामुळेच हे जे हा जो हे जे टनेल आहे किंवा हा जो बोगदा आहे इथे बांधलेला, हा राज्यातील सगळ्यात लांब आणि देशातील सगळ्यात रुंद असा हा पूल आहे. याच्यामुळे इथली वाहतूक जी आहे ती वेगवान होणार आहे आणि फक्त नागरिकांनाच नव्हे तर माल वाहतुकीसाठी हा समृद्धी महामार्ग अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. कारण जे शेतकऱ्यांचा माल आहे तो लवकरात लवकर जेट्टीपर्यंत पोहोचवणं किंवा बंदरापर्यंत पोहोचवणं या समृद्धी महामार्गामुळे ते शक्य होणार आहे. आणि हा राज्याच्या समृद्धीमध्ये भर घालणारा हा समृद्धी महामार्ग आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही तेजस.
अगदी धन्यवाद चंद्रकांत, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भात.